म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर येथील श्री भंडोबा देवस्थान मंदिराला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा यासाठी माजी आमदार राम सातपुते यांनी ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे पाठवलेल्या पत्रावर शिफारस करून सोलापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे पाठवला आहे. अशी माहिती मार्डी जिल्हा परिषद गटाचे भाजपा युवा नेते आणि ममता उद्योग समूहाचे सर्वेसर्वा नानासाहेब दोलताडे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली. यावेळी म्हसवड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर बाबासाहेब दोलताडे, पुरंदावडे येथील नेते हरिभाऊ जगदाळे उपस्थित होते. या निर्णयाबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना नानासाहेब दोलताडे म्हणाले की, नामदार जयकुमार गोरे यांनी केलेली ही शिफारस म्हणजे भाविकांच्या श्रद्धेला न्याय देणारे ऐतिहासिक पाऊल आहे. श्री भंडोबा देवस्थान मंदिर हे माळशिरस तालुक्यातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असून दरवर्षी येथे श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्यामुळे मंदिर परिसराचा विकास होईल, आवश्यक सुविधा उभारल्या जातील आणि भाविकांना अधिक चांगली सेवा देता येईल. गावाचा सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा जपण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. सोलापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातील भाविक, ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये या निर्णयामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.